मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे चौदा एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यास गैरहजर होते. याबाबत त्यांनी प्रशासनाकडून कोणतीही परवानगी अगर रीतसर सुट्टी घेतली नाही. जाणीवपूर्वक त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला गैरहजर राहिले आहेत असा आरोप करत त्याच्या विरोधात तक्रार देऊनही प्रशासन त्याच्यावर कारवाई न करता त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत ग्रामविकास अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी करत मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर मंगळवारपासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला विविध स्तरातून पाठिंबा मिळत आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी सदर अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली.
जे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मालगाव इथल्या कार्यालयातील चौदा एप्रिल दोन हजार चोवीसच्या जयंतीच्या कार्यक्रमास अनुपस्थित राहिले आणि त्या अनुपस्थित राहण्यामागची कारणं याचा पाठपुरावा सातत्यानं आमचे तिथले उपसरपंच, आंबेडकरी चळवळीचे धडाडीचे कार्यकर्ते आदरणीय तुषारभाऊ खांडेकर यांनी पाठपुरावा केल्यानंतर निदर्शनास आलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला हेतू पुरस्सर सुरेश जगताप हे हजर राहिले नाहीत. म्हणून त्यांनी गेले तीन महिने झालं की ग्रामपंचायतीच्या स्तरावरून मग गट विकास अधिकारी असतील, जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केले आणि सुरेश जगताप याच्या निलंबनाची मागणी केली. पण हे प्रशासन इत-, इतकं निर्भीड बनलेलं आहे की या प्रशासनाकडं विश्वरत्न बा-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला उपस्थित राहायचं नाही असा अधिकारी एखादा धाडस करतो, म्हणजे इथं कायद्याचा धाक ह्या प्रशासनामध्ये राहिलेला नाही. साधा सुरेश जगताप सारखा ग्रामविकास अधिकारी जर असं धाडस करायला लागला.